ताजबाद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल ला क्लिक करा. अज्ञात वाहनाच्या धडकेत bipट्या ठार बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव चिकली मार्गावर गणेशपूर शिवारात अज्ञात वाहनाच्या धडकेत एक bipट्या ठार झाल्याची घटना पहाटे उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच प्रादेशिक वन परिक्षेत्र अधिकारी चेतन राठोड हे त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले व ठार झालेल्या बिबट्याला ताब्यात घेऊन शव विचेतनासाठी पाठलाग आज सकाळी अंदाजे पाच सव्वा पाचच्या दरम्यान आम्हाला पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की खामगाव चिखली रोडवर गणेशपूरजवळ एक बिबट वन्यप्राणी खाम आपल्या वाहनाच्या धडकेत मृत्युमुखी पडलेला आहे तर अशा माहितीवरून वन परिक्षेत्र कार्यालयाचे कर्मचारी आणि घटनास्थळावर पोचलो आम्ही घटनास्थळावर पोहोचलो असता सदर बिबट हा आम्हाला मृत्यू अवस्थेत आढळला त्यानंतर आम्ही सदर जागेचा पंचनामा केला आणि बिबटला घेऊन आम्ही वनपरिक्षेत्र कार्यालय थांबवायचे आलो त्यानंतर आम्ही बिबटचा पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून सहविच्छेदन करून देणार आहे आणि सदर घटनेची आम्ही आमच्या रेकॉर्डवर नोंद करून घेतलेली आहे सर बीबेट काय वय असेल अंदाजे वय मला एक्झॅक्टली exactly तो सांगता नाही ना ते डॉक्टर सांगू शकतील पण अंदाजे मला वाटतं तीन साडेतीन वर्षापर्यंतच